जय जिजाऊ, मी ashish magar, स्वागत आहे तुमचं ATM guru या युट्यूब चॅनलला. आणि एक महत्वाचा विषय घेऊन आलो मी तुमच्या समोर. तर विषय असा आहे की सध्या बाळासाहेब आंबेडकर असं म्हणत आहेत की ते आता आरक्षण बचाव यात्रा काढणार आहेत. बघा काय काढणार आहेत, तर आरक्षण बचाव यात्रा काढणार आहेत. आणि ही यात्रा कशासाठी काढायची आहे, तर ही यात्रा काढायची आहे कशासाठी, तर ओबीसींचं आरक्षण वाचवण्यासाठी. म्हणजे पहा, आता यात्रा काढत असताना त्यांनी एक पत्रकार परिषद घेतली, त्याच्यामध्ये त्यांनी असं सांगितलं की आरक्षण बचाव जनसंवाद यात्रा आपल्याला काढायची, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, धाराशिव, बीड वगैरे सगळं करून आठ ऑगस्टला छत्रपती संभाजीनगरमध्ये काय होणार आहे, त्याची सांगता होणार आहे. म्हणजे शेवटची सभा कुठं होणार आहे, तर छत्रपती संभाजीनगरमध्ये होणार आहे. आता ही यात्रा काढत असताना ओबीसी बचाव आरक्षण, ओबीसी आरक्षण बचाव यात्रा काढत असताना त्यांनी महत्वाचे काय मुद्दे सांगितले, तर इकडे लक्ष द्या. पहा, ओबीसीचे शंभर आमदार करणे म्हणजे निवडून आणणे, येणाऱ्या विधानसभेमध्ये ओबीसीचे शंभर आमदार काय करायचे, बाळासाहेबांना निवडून आणायचे. त्याचबरोबर ओबीसींना एससी आणि एसटी प्रमाणे शिष्यवृत्ती मिळाली पाहिजे. ओबीसींना कशी शिष्यवृत्ती मिळाली पाहिजे, एससी एसटी प्रमाणे शिष्यवृत्ती मिळाली पाहिजे. वर्षभरातील जे कुणबी प्रमाणपत्र देण्यात आलेले आहेत ते सगळे रद्द करण्यात आले पाहिजे. त्याचबरोबर सगळे सोयरेचा कायदा लागू करू नये आणि ओबीसी मराठा हे ताट वेगवेगळे ठेवण्यात यावं, अशा विविध मागण्यांसाठी बाळासाहेब आंबेडकर हे काय करणार आहेत, तर ओबीसींच्या हक्कासाठी यात्रा काढणार आहेत आणि ते महाराष्ट्रातल्या विविध जिल्ह्यातून ते यात्रा काढतील आणि सगळ्यात शेवटी छत्रपती संभाजीनगरमध्ये ते यात्रेची सांगता करतील. आता कोणी कोणासाठी यात्रा काढावी, कोणी काय करावं काय नाही, हे ज्याचं त्याचं वैयक्तिक व्यक्ती स्वातंत्र्य आहे, त्याच्याबद्दल आपल्याला काही बोलायचं नाही. पण प्रश्न असा निर्माण होतो की एकेकाळी जरांगे पाटलांच्या खांद्याला खांदा लावून त्यांच्या आंदोलनामध्ये सहभागी असलेले, त्याचबरोबर मराठा समाजाच्या आरक्षणासाठी सहानुभूती दाखवणारे, एवढंच नाही तर याच्याही पुढे जाऊन जेव्हा महाआघाडीसोबत जरांगे आपलं बाळासाहेब आंबेडकरांच्या वाटाघाटी होत होत्या, वंचितच्या वाटाघाटी होत होत्या निवडणुकीसाठी लोकसभेच्या, तेव्हा महाआघाडीसोबत त्यांनी एक अट ठेवली होती. ती अट काय होती, तर एक सीट वंचित वंचित आघाडीने अशी अट ठेवली होती की एक सीट जरांगे पाटलांना मिळाली पाहिजे. म्हणजे जे जरांगे पाटलांना खासदार करण्याच्या मागे होते त्यांनी जरांगे पाटलांना सुद्धा आग्रह केला होता की तुम्ही जालन्यातून लढा आणि तुमच्यासाठी आम्ही महाआघाडीतून सीट म्हणजे सोडवून घेणार आहोत. म्हणजे ही अट महाआघाडीसोबत जाण्यासाठी ठेवली होती. म्हणजे ज्या जरांगे पाटलांना बाळासाहेब आंबेडकर हे खासदार करू इच्छित होते, अचानकपणे लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि मग ते ओबीसीच्या स्टेजवर का गेले किंवा ओबीसी सोबत आता का यात्रा काढत आहेत किंवा ओबीसी साठी यात्रा का काढत आहेत, हा मूळ आणि महत्वाचा प्रश्न इथं निर्माण झालेला आहे. आणि या प्रश्नाचं उत्तर आपल्याला कळणं खूप महत्वाचं आहे आणि ते जर कळायचं असेल तर आपल्याला काही महत्वाचे मुद्दे पाहावे लागतील. बघा, दोन हजार एकोणीसला काय झालं होतं, लोकसभा निवडणूक लढली कोणी, वंचितने निवडणूक लढली. या वंचितला म्हणजे व्ही बी ए ला एकूण मते किती मिळाली, तर एक्केचाळीस लाख बत्तीस हजार दोनशे बेचाळीस मतं मिळाली. कोणाला, वंचितला, बरोबर आहे. म्हणजे टक्केवारी जर काढली आपण मतांची तर ती किती आहे? सात पॉईंट चौसष्ट, म्हणजे जवळपास आठ टक्के. किती टक्के मतं मिळाली? आठ टक्के. या महाराष्ट्रामध्ये दलित वोटिंग किती आहे? दलित वोटिंग आहे जवळपास तेरा टक्केच्या आसपास, म्हणजे एससीचं टोटल वोटिंग एवढं आहे एससी कॅटेगरीचं. पण याच्यातलं कमीत कमी आठ दहा टक्के जरी म्हणा तुम्ही एससी समाजाचं वोटिंग आहे आणि या दहा पैकी आठ टक्के म्हणजे जवळपास शंभर टक्के वोटिंग त्याला मिळालं. कारण एक दोन टक्के, कारण एससी समाज जो आहे तो वेगवेगळ्या कामासाठी वेगवेगळ्या गावामध्ये शहरामध्ये स्थलांतरित झालेला आहे किंवा असं. नव्वद टक्के गेला बाजार, नव्वद टक्के तरी मतदान दलित समाजाचं कोणाला मिळालं? वंचितला मिळालं. म्हणजेच बाळासाहेब आंबेडकर यांना जवळपास दलित समाजाचं नव्वद टक्के मतदान मिळालं. एवढा मोठा जनाधार त्यांच्या मागे होता. आठ टक्के मतदान म्हणजे त्यावेळेला राष्ट्रवादीला जेवढं मतदान पडलं किंवा काँग्रेसला एकट्याला जेवढं मतदान पडलं तेवढं मतदान जवळपास म्हणजे राष्ट्रवादी एवढं मतदान कोणाला पडलं तर हे वंचितला पडलेलं आहे. म्हणजे महायुती आणि महाआघाडीनंतर जर सगळ्यात जास्त मतदान कोणाला मिळालं असेल तर ते मिळाले वंचितला, म्हणजेच बाळासाहेब आंबेडकर यांना मतदान मिळालं. आणि हे मतदान मिळालं म्हणून असं म्हटलं जातं की जवळपास एकोणवीस ते वीस सीटांचं महाआघाडीचं म्हणजे काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं काय झालं, नुकसान झालं आणि यांना वीस ते एकोणवीस सीटा हराव्या लागल्या. म्हणजेच बीजेपीला सरळ सरळ याचा फायदा काय झाला, बीजेपीला झाला. बीजेपीच्या वीस सीटा एक्स्ट्रा आल्या, म्हणजे ज्या त्रेचाळीस सीटा ज्या आल्यात दोन हजार एकोणीसला महाराष्ट्रामध्ये बीजेपीच्या, या त्रेचाळीस पैकी अठरा ते वीस सीट ह्या बाळासाहेबांमुळे बीजेपीच्या आल्या, हे तिथं स्पष्ट झालं. मग आता याच्यानंतर काय झालं, त्याच्यानंतर यांनी दलितांचे जे विविध प्रश्न होते किंवा वंचित आघाडीनं जे वेगवेगळ्या प्रश्नांवर काम करायला पाहिजे होतं दोन हजार एकोणीस पासून दोन हजार चोवीस पर्यंत, तर ती काम तेवढे झाले नाही. म्हणजे कोणते काम होतं तर पहा, महाराष्ट्रामध्ये समजा महार जातीचं प्रमाणपत्र जर असेल एससी ला तर केंद्रामध्ये त्याला एससी मधून आरक्षण मिळत नाही, किंवा बौद्ध समाजाचं बौद्ध जातीचं जर प्रमाणपत्र असेल तर राज्यामध्ये आरक्षण मिळत नाही. अशा वेगवेगळ्या ज्या प्रश्न होते किंवा जे मागच्या साठ वर्षापासून जे प्रश्न दलित समाजाचे आहेत ते सोडवण्यासाठी विशेष असं कोणतंही काम बाळासाहेबांकडून झालं नाही. आणि मग काय झालं, दोन हजार एकोणीसच्या नंतर दोन हजार चोवीस ची जी निवडणूक आली या निवडणुकीमध्ये त्यांनी महाआघाडीसोबत ते जाणार होते, पण ते तिथं गेले नाही कारण त्यांच्या वाटाघाटी पूर्ण झाल्या नाही. बारा सीट मागितल्या होत्या, त्यांनी सहा का सात द्यायला तयार केली होती आणि या सगळ्या याच्यामध्ये त्यांनी जरांगे पाटलांना सुद्धा एक सीट द्यावी अशी मागणी केली होती. म्हणजे एवढे जरांगे पाटलांसोबत होते, पण ते अचानकच आता ओबीसीच्या यात्रा काढणार आहेत. तर आता पहा, मूळ मुद्दा आहे की मग दोन हजार चोवीस ला लोकसभा निवडणुका झाल्या, या निवडणुकीला वंचित बहुजन आघाडीला एकूण मतं किती मिळाली तर पंधरा लाख सहासष्ट हजार नऊशे एकोणपन्नास. किती मतं मिळाली? पंधरा लाख सहासष्ट हजार नऊशे एकोणपन्नास. याच्या आधीच्या निवडणुकीत किती मतं मिळाली होती? एक्केचाळीस लाख बत्तीस हजार दोनशे बेचाळीस, म्हणजे सात पॉईंट चौसष्ट टक्के म्हणजे आठ टक्के. इथं किती मिळाली वंचितला? तीन पॉईंट सहा सात टक्के म्हणजे साडेतीन टक्के, तीन पॉईंट पाच टक्के म्हणा, हवं तर चार टक्के म्हणा, आपल्या मनाला समाधान मिळावं म्हणून, आहे की नाही, साडेतीन टक्के मतावर वंचित आली.
म्हणजे ज्या दलित समाजानं दोन हजार एकोणवीसला भरभरून मतं वंचित आघाडीला दिली त्या दलित समाजानं यावेळेस मतदान दिले नाही. हे मी सांगत नाही, ही आकडेवारी सांगते. याच्यापूर्वीचे तुम्ही माझे बाळासाहेबांवरचे व्हिडिओ पहा, सगळ्या व्हिडिओमध्ये मी बाळासाहेबांना या समाजाचं, या महाराष्ट्रामधलं एक असं नेतृत्व मानलं की जे कोणामध्येच पक्षपात करत नाही, जे ओबीसी असो, मराठा असो किंवा इतर सगळ्या, म्हणजे खरा वारसदार किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे खरे वारसदार हे ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर आहेत असं मी वारंवार सांगितलेलं आहे. आणि याचाच परिणाम म्हणून तुम्हाला सांगतो, हे जे पंधरा लाख मतं मिळाले त्यात माझ्या स्वतःच्या हिंगोली जिल्ह्यामध्ये बी बी डी चव्हाण यांना जवळपास पावणे दोन लाख मतं वंचितला मिळाली, पावणे दोन लाख. आणि स्वतः बाळासाहेब आंबेडकरांना किती मिळाली तर दोन पॉईंट शहात्तर लाख, म्हणजे जवळपास तीन लाख मतं बाळासाहेब आंबेडकरांना अकोल्यामधून मिळाली. एक लाख मतं वसंतराव मगर यांना बुलढाण्यातून मिळाली, तर त्याचबरोबर एक लाख मतं जवळपास पंजाब डख यांना परभणीतून मिळाली. म्हणजे तीन दोन पाच सहा सात लाख, म्हणजे या पंधरा लाखापैकी या तीनच सीटांमध्ये सहा सात लाख मतदान मिळालं. म्हणजे एकूण वंचितनं सीट उभ्या केल्या होत्या अडतीस पैकी छत्तीस ठिकाणी डिपॉझिट जप्त झालं. हे डिपॉझिट का जप्त झालं याचा जर विचार केला असेल तुम्ही तर सगळ्यात महत्वाचं त्याचं कारण हेच होतं की वंचितचा फायदा कोणाला होत आहे तर बीजेपीला होत आहे. म्हणजे जे आरक्षणाच्या विरोधात आहेत, जे संविधानाच्या विरोधात, जे संविधान बदलण्याची भाषा करत आहेत त्यांना फायदा होतोय हे दलित समाजानं सुद्धा ओळखलं आणि म्हणून इथे एवढे कमी मतदान वंचितला मिळाले. हे मान्य करा अथवा न करा, आकडेवारी सांगते की ज्यांना गेल्या निवडणुकीत आठ टक्के मतदान मिळालं त्यांना या निवडणुकीत साडेतीन टक्के मतदान मिळालं, म्हणजे पाच टक्के मतदान कमी झालेलं आहे. आणि ते कोणाचं कमी झालं? दलित समाजाचं. म्हणजे जी दलित समाज पंक म्हणजे प्रकाश आंबेडकर यांचा जो हक्काचा वोटर्स होता किंवा त्यांच्या हक्काचं जे मतदान होतं ते साडेतीन टक्क्यानं कमी झालं, सॉरी पाच टक्क्यानं कमी झालं, साडेतीन टक्क्यावर आलं. म्हणजे मागच्या निवडणुकीमध्ये नव्वद टक्के दलित मतदान बाळासाहेबांना पडालं पडलं होतं, यावेळेस ते तीस टक्केच्या आसपास आलं, म्हणजे एवढं कमी झालं, तीस ते चाळीस टक्के मतदान, म्हणजे इतकं म्हणजे खूपच कमी झालं, म्हणजे साडेतीन टक्क्यावर आलं. मग हे असं का घडलं का घडलं तर याचं कारणच ते आहे की बाळासाहेब आंबेडकरांना एक प्रकारे फायदा बीजेपीचा करून दिला असा समज सगळ्यांचा झाला आणि तो समज खरा सुद्धा ठरला. कारण यावेळेसही जर तेवढंच मतदान त्याला पडलं असतं आठ टक्के तर याही वेळेस पुन्हा म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या जवळपास चाळीस सीट निवडून आल्या असत्या शंभर टक्के. कारण बऱ्याच ठिकाणी मताचा अंतर पहा काही जास्त नाहीये, म्हणजे आघाडीचं आणि युतीचं या दोघांच्या मतांमधला फरक जर पाहिला तुम्ही तर तो एक टक्क्यापेक्षा कमी आहे, एक टक्क्याच्या आसपास आहे, एक दीड टक्क्याच्या. म्हणजे एवढ्या कमी सीट येऊन सुद्धा महायुतीपेक्षा आघाडीला मतदान किती जास्त आहे तर फक्त एक ते दीड टक्का जास्त आहे. याचाच अर्थ काय, एक दीड टक्का जर बाळासाहेबांनी यावेळेस परत पुन्हा आठ टक्के मतदान घेतलं असतं तर महा महाआघाडीचा सुपडा साफ झाला असता. ही क्लिअर कट गोष्ट आहे. म्हणजे दलित समाजाला हे कळून चुकलं की वंचितला मतदान देणं म्हणजे अप्रत्यक्षरित्या बीजेपीला मतदान देणं आहे हे कळून चुकलं. आणि म्हणून मग त्यांनी काय केलं, संविधान विरोधी लोकांना मतदान जाऊ नये, आरक्षण विरोधी लोकांना मतदान जाऊ नये, राज्यघटना बदलू इच्छिणाऱ्यांना मतदान जाऊ नये, असा एक पूर्ण समज झाला आणि त्या समजातून मग वंचितला कमी मतदान मिळालं. हा मूळ मुद्दा. आता याच्या पुढे जाऊ.
की आता अचानकपणे काय झालं, मग बाळासाहेब आंबेडकरांनी हक्कांचं दलित मतदान जे तेरा टक्के होतं त्याच्यातलं फक्त तीन पॉईंट सहा टक्के मिळालं. मग नेमकं चुकलं काय, तर ते सांगितलं मी तुम्हाला काय चुकलं ते. कारण काय चुकलं, चुकलं हे की असं वाटलं लोकांना, सगळ्या दलित समाजाला की हे कुठं जाणार आहे बाबा सगळं मतदान, हे सगळं मतदान जाणार आहे बीजेपीला, म्हणून ते टाकलं नाही. आता मूळ मुद्दा असा की आरक्षण वाचवायचं कोणाचं, ओबीसीचं. शिष्यवृत्ती मिळवायची कोणाला, ओबीसीला. शंभर आमदार निवडून आणायचे कोणाचे, ओबीसीचे. मग यात बौद्ध समाजाचा नेमकं काय बाबा फायदा? ही जी यात्रा निघत आहे, मग या यात्रेमध्ये असं नेमकं काय आहे की ज्याच्यामध्ये बौद्ध समाजाचा फायदा आहे? कारण काय, तर आरक्षण तर बौद्ध समाजाच्या आरक्षणाला काही धोका आहे का? काहीच धोका नाही. बरं, शिष्यवृत्ती बौद्ध समाजाला समाजाला मिळत नाही का? तर मिळते आहे. बरं, शंभर आमदार निवडून आणायचे कोणाचे, ओबीसीचे. बरं, याच्यामध्ये बौद्ध समाजाचे आमदार निवडून आणायचे असं काय म्हटलंय का त्यानं? तर काहीच म्हटलं नाही. मग हे नेमका मेळ आहे काय, कशासाठी बाबा हे नेमकं आहे काय? बरं, ह्याच्याही पुढे जाऊन सांगतो की महार प्रमाणपत्र जर असेल एखाद्याकडं तर केंद्रामध्ये एससीचं आरक्षण त्यांना मिळत नाही, किंवा बौद्ध जातीचं प्रमाणपत्र काढलं असेल तर महाराष्ट्रात आरक्षण मिळत नाही. बरं, ते सगळं जाऊ द्या, राजकीय आरक्षणाचा जर तुम्ही विचार केला तर एससीचे जे आमदार आहेत किंवा एससीचे जे खासदार आहेत महाराष्ट्रात निवडून येणारे, किंवा एससीचे जे जिल्हा परिषद सदस्य असतील, पंचायत समिती सदस्य असतील, सरपंच असतील, ग्रामपंचायत सदस्य असतील, हे सगळे बौद्ध समाजाचे आहेत का? नाही. तुमचा खासदार म्हणलं की एससी मध्ये ज्या कॅटेगरीज आहेत, ज्या मुळात हिंदू आहेत, त्याच कॅटेगरीतले माणसं काय होतात, तिथं जातात. आता एसटीची किंवा एससीचं जर पाहिलं आपण, आता अमरावतीचा मतदारसंघ पाहिला, नवनीत राणा मागच्या वेळेस खासदार होत्या, त्या खरंच एससी एसटी मधून त्या तळागाळातून येतात का? नाही. मग अशी माणसं का इथे होतात? किंवा तुम्ही सोलापूरचं पाहिलं असेल, प्रणिती शिंदे आहेत, त्या खरंच एससी एसटीतून म्हणजे एससीतून तितक्या याच्यातून बौद्ध समाजातून येतात का? म्हणजे ह्या सगळ्या ज्या गोष्टी जर पाहिल्या ना तुम्ही, तर याच्यावर काम करणं बाळासाहेबांना मस्ट आहे. म्हणजे बाळासाहेबांनी बौद्ध समाजासाठी काम करणं महत्वाचं आहे आणि हे करत असताना त्यांनी इतर समाजांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वारसदार म्हणून सगळ्यांना समान न्यायानं पाहणं गरजेचं आहे. पण हे न करता त्यांनी ओबीसी यात्रा काढायची ठरवली. आता ओबीसी यात्रा काढल्यानंतर काय होणार आहे की आज जरांगे पाटलांना जर समजा जरांगे पाटलांनी हे सगळे जर मुद्दे घेतले, कशाचे, की बाबा हे जे प्रमाणपत्र म्हणजे महाराष्ट्रामध्ये जसं त्यांनी कैकाडी समाजाचं घेतलं, इतरही काही समाजाचं घेतलं की इथं एक आरक्षण मिळतं, तिथं एक आरक्षण मिळतं, तर यांना एकत्र आरक्षण दिलं पाहिजे सगळं, म्हणून एकाच जातीला एकाच सगळीकडे सारखं असलं पाहिजे. जर समजा महार प्रमाणपत्राचा आणि बौद्ध प्रमाणपत्राचा मुद्दा जर समजा जरांगे पाटलांनी घेतला आणि त्याच्यावर काम करायचं ठरवलं तर यांना मराठा मतदान तर मिळणारच नाही वंचितला, पण वंचितचं जे दलित मतदान आहे उरलेलं तीन साडेतीन टक्के ते सुद्धा मतदान त्यांना मिळणार नाही. आणि राहिला प्रश्न ओबीसी मताचा, तर ओबीसी हे फक्त आणि फक्त त्यांच्या जातीच्याच नेत्यांना किंवा बीजेपीच्या नेत्यांना निवडतात. ओबीसी मध्ये कधीही एससी समाजाच्या नेत्याला स्वीकारलं जाणार नाही. काळ्या दगडावरची रेषा आतापर्यंतचा इतिहास पाहून घ्या. मंडल विरोधामध्ये किंवा बाकीच्या कोणत्याही गोष्टी असतील, ज्या ओबीसी जाती आहेत त्या ओबीसी जातींना स्वतः इथले मुख्यमंत्री आणि इथल्या देशाचे पंतप्रधान म्हणतात की ते आमचा एनडीए आहे.
सॉरी डीएनए आहे. एनडीए म्हणते की ते आमचा डीएनए आहे. मग हे समाज जर डीएनए असेल एखाद्या विशिष्ट पक्षाचा तर तो तुम्हाला मतदान देईल का? बरं, याच्याही पुढे जाऊन सांगतो तुम्हाला, प्रकाश प्रकाश शेंडगे असतील किंवा ते तायवाडे असतील बबनराव किंवा स्वतः प्राध्यापक लक्ष्मण हाके असतील, यांनी स्वतः ओबीसीचा म्हणून पक्ष निर्माण केला आणि उभे राहिले. अहो हजारच्या वरी कोणाला मतदान मिळाले नाही, पाच हजार मतं मिळाले लक्ष्मण हाके साहेबाला. ज्या मतदारसंघामध्ये सहा लाख ओबीसी आहे त्या मतदारसंघामध्ये आजचे स्टार नेतृत्व ओबीसी समाजाचे प्राध्यापक हाके साहेब यांना पाच हजार मतं मिळाली. म्हणजे सहा लाख ओबीसी पैकी पाच हजार मतं जर त्यांच्याच नेत्याला मिळत असतील तर बाळासाहेब तुम्हाला ते काय देतील हो? तुम्हाला काहीच देणार नाही. म्हणून मूळ मुद्दा असा आहे की तुम्ही चुकीच्या पद्धतीनं जर अशा पद्धतीनं जर ओबीसी यात्रेमध्ये गेला तर काय होईल, जास्तीत जास्त काय होणार आहे? आतापर्यंत तुमच्याकडून जे कधीही झालं नाही, मी तुम्हाला मानतो याच्यासाठी की तुम्ही आतापर्यंत कधीही महाराष्ट्रातली सामाजिक वीण उसवू दिली नाही. माझे याच्या आधीचे व्हिडिओ आहेत, तुम्ही कोणीही पाहणाऱ्यांनी पाहून घ्या की बाळासाहेब आंबेडकरांबद्दल मी का नेहमी नेहमी चांगलं बोलतो, कारण त्यांनी आतापर्यंत हिंदू मुस्लिम असेल किंवा मराठा दलित असेल असे वाद होऊ दिले नाही आणि हेच त्यांच्या राजकारणाचं यश होतं. पण आता स्वतःच ते मराठा समाजाच्या विरोधामध्ये असलेल्या ओबीसी नेत्यांच्या ओबीसी नेत्यांची यात्रा काढत आहेत. म्हणजे ही यात्रा कशासाठी आहे तर मराठा ओबीसी वाद होण्यासाठीच आहे. मग या यात्रेमध्ये सहभागी कोण होतील तर बौद्ध बांधव सहभागी होतील आणि या यात्रेचा विरोध कोण करणार आहे तर मराठा समाज करेल, किंवा नाही केला तर या यात्रेतून मराठ्यांच्या विरोधात काहीतरी जाईल आणि मग काय होईल, मराठा आणि दलित वाद निर्माण होईल आणि हे वाद निर्माण झाल्यामुळे काय होईल की मराठा आणि दलित समाज पुन्हा दूर जाईल. म्हणजे जो जवळ आलेला आहे, जो एकमेकांना सोबत आलेला आहे तो परत दूर जाईल आणि याचा फायदा कोणाला होईल, जर समजा मराठा आणि दलित समाज जर एकत्र राहिला नाही दूर गेला तर याचा फायदा कोणाला होईल, पुन्हा त्याच संविधान विरोधी आरक्षण विरोधी पक्षाला जे आता सत्तेत आहे त्यांनाच होईल. मग हेच करण्यासाठी बाळासाहेब आंबेडकर ही यात्रा काढत आहेत का, याचा विचार झाला पाहिजे. आणि बाळासाहेबांना माझी कळकळीची विनंती आहे की तुम्ही ज्या पद्धतीनं मराठा समाजाला आतापर्यंत स, स, म्हणजे सकारात्मक प्रतिसाद दिला किंवा ज्या पद्धतीनं तुम्ही मराठा समाजाच्या लढ्यामध्ये खांद्याला खांदा लावून उभा होतात, तुम्ही त्याच पद्धतीनं उभं राहा, तरच तुमच्या पाठीमागं परत पुन्हा दलित समाज सुद्धा येईल आणि मराठा समाज सुद्धा तेवढ्या ताकदीनं उभा राहील. आजही सांगतो मी की तुम्हाला ओबीसी समाजातला एकही माणूस किंवा ओबीसी नेते तुम्हाला मदत करणार नाही, तुमच्या तुम्हाला ते परत पुन्हा मतदान मिळू देऊ शकत नाहीत, कारण ओबीसीचं ठरलेलं आहे कोणाला मतदान द्यायचं ते, बरोबर आहे. म्हणून तुमच्यासोबत ग्रा ग्रामीण भागातला मायक्रो ओबीसी यायचा असेल, संपूर्ण दलित समाज यायचा असेल, मराठा समाज जर तुमच्या पाठीशी यायचा असेल तर तुम्ही हे असं काहीतरी वेगळं करण्यापेक्षा जो तुमचा प्रॉपर वे आहे, जो तुमचा वारसा आहे, जे तुमची पद्धत आहे त्याच पद्धतीने तुम्ही राजकारण करणं खूप आमची अपेक्षा आहे की तुम्ही तसं केलं पाहिजे. आणि या महाराष्ट्रामध्ये मराठा आणि दलित संघर्ष निर्माण होऊ नाही दिला पाहिजे. आणि तसंही आता सगळ्या लोकांनी, जवळपास बौद्ध लोकांनी तर सगळ्यांनी ओळखून घेतलं आहे की तुम्हाला मतदान करणं म्हणजे कोणीकडे जाते, ते बीजेपीला किंवा तिकडे जाते, त्याचा फायदा त्यांनाच होतो. म्हणून या या निवडणुकीमध्ये तुम्हाला तीन साडेतीन टक्के मतदान पडलं. आता तुम्ही ओबीसीच्या नेत्यांच्या समजा याच्यामध्ये नादाला लागून जर पुन्हा अशा प्रकारच्या यात्रा वगैरे काढल्या तर तुमचं आहे ते साडेतीन टक्के सुद्धा मतदान कमी होईल आणि ओबीसीचं तर मिळणारच नाही. म्हणजे तुमचं सर्वस्वीपणे राजकीय म्हणजे अस्तित्व जे आहे ते खूप कमी होईल किंवा ते प्रभावी राहणार नाही. म्हणून तुम्हाला कळकळीची हात जोडून विनंती आहे की ज्या पद्धतीने तुम्ही मराठा समाजाचे प्रश्न हातात घेतले होते, तुम्ही बौद्ध समाजाचे हे प्रश्न हातात घ्या की मा म्हणजे महार किंवा बौद्ध जातीचं जे वेगवेगळे मागच्या साठ वर्षापासून जे दलित समाजाचे प्रश्न पडलेले आहेत त्या प्रश्नावर काम करा. आणि हे जे अशी शपथ घेता तुम्ही की आम्ही ओबीसीचे शंभर आमदार निवडून आणून ओबीसीला शिष्यवृत्ती याच्याप्रमाणे मिळवून देऊ, तुम्ही बौद्ध समाजासाठी काम करा आणि हे करत असताना इतर सर्व समाजाला योग्य त्या न्यायानं वागणूक द्या, तरच तुम्ही म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे खरे वारसदार म्हणून शोभणार आहात. म्हणून माझी तुम्हाला परत एकदा कळकळीची विनंती आहे की तुम्ही अशा पद्धतीनं काम करा ज्या पद्धतीनं तुम्ही खरेखुरे वारसदार म्हणून सिद्ध झाले पाहिजे, हे की नाही. तर अशा पद्धतीनं वादविवाद लावण्याच्या किंवा भानगडी लावण्याच्या, मराठा दलित समाजामध्ये फूट पडण्याच्या अशा कोणत्याही कारस्थानामध्ये तुम्ही सहभागी होऊ नका, कारण ते कारस्थान ओबीसीचे कोण नेते करत आहेत आणि त्यांना कोणाची म्हणजे पाठीमागे त्यांचा कोणाचा हात आहे हे सगळ्या समाजाला, अगदी दलित समाजाला सुद्धा माहीत आहे. आता याच्या पुढे जाऊन सांगतो, हे सगळं तर चालूच राहील, पण आपलं शिक्षण हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असे म्हटले होते की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, म्हणून शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. जर तुम्हाला शिकायचं असेल तर खेड्यापाड्यामध्ये कोणत्याही प्रकारच्या ट्युशन्सच्या सोन्यात शाळा खूप चांगल्या पद्धतीने शिकवतात, पण तरी सुद्धा घरी मुलं अभ्यास करत नाही. म्हणून मुलांसाठी म्हणून यांच्यासाठी म्हणून आपल्याकडे एक कोर्स आहे नवोदय आणि स्कॉलरशिपचा, जे आपण ऑनलाईन शिकवतो रोज संध्याकाळी सात ते आठ या वेळामध्ये आणि सकाळी सहा ते सात या वेळामध्ये. तर ऑनलाईन पद्धतीने शिकवतो, फीस पण अत्यंत माफक दरात आहे, म्हणजे ती गोरगरिबांना परवडेल अशा दरामध्ये आपण शिकवतो. कारण फक्त आपल्याला ॲपचा खर्च निघावा, ह्या सगळ्या शूटिंगचा याचा सगळ्या बोर्डचा खर्च निघावा म्हणून एवढंच, बाकी आपल्याला त्याच्यात काही कमवायचं नाही. तर गोरगरीब विद्यार्थी याच्यामधून तुम्ही शिकू शकता. सगळ्यांनी ATM guru एज्युकेशन हे ॲप डाउनलोड करा आणि हे हे घ्या बॅचेस. त्याच्यानंतर आपल्याकडे मराठी व्याकरण सुद्धा आहे. हे मराठी व्याकरण जे फक्त शंभर रुपयामध्ये, ज्याची किंमत हजार, दोन हजार, पाच हजार मार्केटमध्ये आहे, ते आपण फक्त शंभर रुपयामध्ये संपूर्ण मराठी व्याकरण शिकवतो आणि ते पण अत्यंत उत्कृष्ट पद्धतीने पैकीच्या पैकी तुम्ही मार्क घेऊ शकता. तर असं सगळं व्यवस्थित आहे. त्याच्यामुळे तुम्ही माझं ATM guru एज्युकेशन हे चॅनल सुद्धा सबस्क्राईब करून ठेवा, ज्याच्यावर मी फक्त शैक्षणिक व्हिडिओ टाकत असतो, अवांतर काहीच बोलत नाही. आणि सध्याचं जे चॅनल आहे ATM guru याला सुद्धा तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, तर तुम्हाला वारंवार पुन्हा नवीन माहिती मिळत जाईल. धन्यवाद, थांबतो इथं. जय जिजाऊ, जय शिवराय.